एम I D सीमध्ये उद्योग न उभारता जागा अडवून ठेवणाऱ्यांना आता शासनातर्फे नोटीस बजावण्यात येत आहे. Amravati Yavatmal M I D सीमध्ये उद्योग न उभारणाऱ्या तीनशे पन्नास जणांना नोटीस पाठवण्यात आली आहे. यामध्ये Amravati M I D सीमधील दोनशे सव्वीस तर यवतमाळ जिल्ह्यात एकशे एकोणपन्नास उद्योग बंद आहेत. उद्योग लवकर चालू न केल्यास भूखंड घेणार असल्याचा इशारा शासनानं दिला आहे.
maharashtra औद्योगिक विकास महामंडळ म्हणजेच एम I D सीकडून उद्योग लावण्याकरता जमीन उपलब्ध करून देण्यात आली. मात्र अमरावती जिल्ह्यात दोनशे आणि यवतमाळ जिल्ह्यात दीडशे लोकांनी अद्याप उद्योग उभारले नाही. त्यामुळे साडेतीनशे जणांना नोटीस देण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यातील एम I D सीत एक हजार एकशे एक्केचाळीस उद्योगांकरता जमीन देण्यात आली. मात्र त्यापैकी केवळ सातशे पंधरा उद्योग चालू आहेत, तर दोनशे सव्वीस उद्योग बंद झालेत, तर दोनशे भूखंडावर उद्योग सुरू झालेच नाही. तर यवतमाळ जिल्ह्यात पाचशे सत्तेचाळीस उद्योग सुरू आहेत, तर दीडशे उद्योग बंद झालेत. त्यामुळे ज्यांनी भूखंड घेतले नाही त्यांनी जर उद्योग सुरू केले नाही तर त्यांचे भूखंड परत घेतले जाईल, असा इशारा शासनानं दिला आहे.